उमेदवारीसाठी हिरामण खोसकर पवारांच्या दारी. काँग्रेसकडून उमेदवारीसाठी पवारांकडे मध्यस्थीची मागणी. पवारांच्या भेटीनं मविआत वादाची ठिणगी. शरद पवारांच्या भेटीसाठी आलेले आमदार हिरामण खोसकर पहा. हिरामण खोसकर उमेदवारीसाठी दारोदारी फिरताना दिसतायत. काही दिवसांपूर्वी ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार असं वाटलं होतं, पण त्यांनी अचानक शरद पवारांची भेट घेतली. पवारांनी इगतपुरीमधून काँग्रेसनं उमेदवारी द्यावी अशी गळ खोसकरांनी घातली आहे.
इगतपुरी मतदारसंघाचे उमेदवार मी काँग्रेसकडे मागतो, वारंवार जातोय, पण काँग्रेसवाले अजूनही उमेदवारी माझी काही डिक्लेअर करून मला शब्द देऊ नाही राहिले.
काँग्रेसच्या आमदारानं उमेदवारीसाठी शरद पवारांकडे धाव घेतल्यानं Congress नाराज झाली आहे. खोसकरांच्या उमेदवारीबाबत येत्या काही दिवसात आमचा पक्ष आणि हायकमांड निर्णय घेईल असं सूचक वक्तव्य काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांनी केलंय.
निवडणुकीमध्ये त्या संदर्भातला निर्णय आम्ही घेऊ आणि त्या संदर्भात आज बोलण्याची आवश्यकता नाही आहे. एक 8-10 दिवसामध्ये या संदर्भातला निर्णय आमचा पक्ष आणि आमचे हायकमांड घेणार आहे.
विधान परिषदेच्या निवडणुकीत झिशान सिद्दीकी, जितेश अंतापूरकर, सुलभा खोडके आणि हिरामण खोसकरांनी क्रॉस व्होटिंग केल्याची चर्चा आहे. यातील जितेश अंतापूरकरांनी आधीच भाजपचं कमळ हाती घेतलंय. झिशान सिद्दीकी आणि सुलभा खोडके हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यातच खोसकरांनी पवारांची भेट घेतल्यामुळं काँग्रेसमध्ये नाराजी पसरली आहे. खोसकरांवरून Congress आणि पवारांच्या राष्ट्रवादीत तू तू मैमय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अमर काणेसह निलेश खरमरे, zee 24 taas, Pune.
Zee 24 taas.